नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण व्हिडिओ भाग क्रमांक दोन बघत आहोत. या अगोदर आपण उतारा क्रमांक एक ते पाच पर्यंत बघितलाय आणि आता बघूया आपण उतारा क्रमांक सहा ते दहा या उतार्यावरील प्रश्नाची उत्तरे. इयत्ता पाचवी Navoday Pravesh Pariksha भाषा विषयासाठी हा व्हिडिओ बघत आहोत. तर सुरुवात करूया आपण उतारा क्रमांक सहा. आपण जे पाहू तेथे परमेश्वरच आहे, परंतु आपण आंधळे आहोत. आपण झाडामाडातच देव पाहतो, परंतु मानवातील देव आपणास दिसत नाही. आपणास तीन तोंडाचा आठ हाताचा असा देव पाहिजे असतो. मनुष्यहून काही निराळा देव आपणास हवा असतो. मनुष्याच्या रूपाने आपल्या शेजारी उभा असलेला परमेश्वर आपणास दिसत नाही. या मानवाजवळ आपण भांडतो, त्याला आपण गुलाम करतो, त्या त्याची कत्तल करतो आणि देवाची पूजा करू पाहतो. भागवत नाना याचे आश्चर्य वाटते. अरे, मनुष्यातील देव आधी पहा, हा बोलता चालता देव आहे, याचे स्वरूप बघा, याला काय हवे नको ते बघा. दगडाच्या देवाला काय आवडते हे आपण ठरवून टाकले आहे. गणपतीला मोदक आवडतो, विठोबाला लोणी आवडते, खंडोबाला खोबरे हवे, परंतु मानवाला काय हवे याची विवंचना आपण कधी करतो काय? आपल्या सभोवती हा दोन हातांचा देव उभा आहे, त्याच्या पोटात अन्न नाही, त्याच्या अंगावर वस्त्र नाही, त्याच्या पूजेला येतो का धावून? तर विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक सहा वरील प्रश्नाचे उत्तर आपण बघूयात. सुरू करूया आपण. प्रश्न पहिला यामधला, या उतार्यात कोणता देव म्हटले, कोणाला देव म्हटले आहे? ए मनुष्य, बी खंडोबा, सी गणपती, डी विठोबा. तुमचा टाइम सुरू करूया. तर ए पर्याय बरोबर आहे, मनुष्याला देव म्हटलेला आहे. पुढचा दुसरा प्रश्न बघूया. मनुष्यातील देव आधी पहा असे कोण म्हणते? पर्याय आहे ए मानव, बी भगवंत, सी आंधळे आणि डी आहे झाडमाड. तुमचा टाइम सुरू करूया. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, भगवंत. पुढचा तिसरा प्रश्न पाहूया. आपण कसली काळजी करीत नाही? पर्याय हे ए अंगावर वस्त्र नाही याची, बी पोटात अन्न नाही याची, सी मानवाला काय हवे याची आणि डी आहे आपण माणसाला गुलाम करतो याची. तुमचा टाइम सुरू करूया. उतारा समजपूर्वक जर आपण वाचला असेल तर निश्चित आपल्याला पटापट उत्तर देता येतील. सी पर्याय बरोबर आहे, मानवाला काय हवे याची आपण काळजी करीत नाही. पुढचा चौथा प्रश्न बघूया. खंडोबाला काय हवे असते? पर्याय हे ए खोबरे, बी मोदक, सी लोणी, डी अन्न. तुमचा टाइम सुरू.
तर ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, खोबरे. पुढचा पाचवा प्रश्न बघूया. मनुष्य हा कशा प्रकारचा देव आहे? ए गुलाम, बी आठ हातांचा, सी तीन तोंडांचा, डी चालता बोलता. तुमचा टाइम सुरू करूया. अचूक पर्याय निवडून त्याला गोल करायचा आहे. डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, चालता बोलता देव हा मनुष्य आहे. पर्याय क्रमांक आपण सात बघूया मधला. मानवी जीवन विकासात शिक्षणाला महत्त्वपूर्ण स्थान आहे. शिक्षण मानवाच्या मानसिक व बौद्धिक शक्तीचा विकास करते. शिक्षणाशिवाय माणूस पशुसमान होतो. स्त्री आणि पुरुष या दोघांनाही शिक्षण घेणे अत्यंत आवश्यक आहे. जर स्त्रियांना शिक्षण देण्यात आले नाही तर अर्धा अधिक समाज मागासलेला राहील. आजकाल जगातील पुष्कळच्या भागात आपणास स्त्री शिक्षणाचे चांगले परिणाम दिसून येतात. परिणामतः पुष्कळ वाईट रीतिभाती आणि अंधश्रद्धा समजावून वेगाने नाहीशा होत आहेत. राष्ट्रीय विकासाच्या प्रत्येक क्षेत्रात आज स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने काम करीत आहेत आणि त्याच्या बरोबरीनेच जबाबदारीच्या कामात त्यांना मदत करीत आहेत. तर आपण हा उतारा काळजीपूर्वक वाचा आणि पुढील प्रश्नाची उत्तरे सोडवा. प्रश्न पहिला यामधला, मानवी जीवनात शिक्षणाचे महत्त्व आहे कारण पर्याय हे ए ते पशु नाहीत मानव बनते, बी ते त्यांच्या मानसिक व बौद्धिक शक्तीचा विकास करते, सी आहे ते राष्ट्राचा विकास करते आणि डी आहे ते स्त्रियांसाठी अत्यावश्यक आहे. तुमचा टाइम सुरू करूया. तर बी हे पर्याय बरोबर आहे, ते त्यांच्या मानसिक व बौद्धिक शक्तीचा विकास करते. प्रश्न दुसरा यामधला, स्त्रियांनी शिक्षण घेणे अत्यंत जरुरीचे आहे कारण पर्याय हे ए जर संपूर्ण समाजाला शिक्षण दिले तरच प्रगती होऊ शकते, बी काम करणे आवडते, सी आहे फक्त स्त्रिया समाजातील वाईट गोष्टी नाहीशा करू शकतील आणि डी आहे निसर्गतः स्त्रिया अंधश्रद्धाळू असतात. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्यायामधला अचूक असेल जर आपण उतारा नीट काळजीपूर्वक वाचला असेल तर? ए पर्याय बरोबर आहे, जर संपूर्ण समाजाला शिक्षण दिले तरच प्रगती होऊ शकते. पुढचा तिसरा प्रश्न बघूया मधला, शिक्षणाशिवाय मानव हा पशुप्रमाणे आहे कारण तो परिश्रम करत नाही, बी तो अंधश्रद्धाळू राहतो, सी आहे तो स्वतःचा चरितार्थ चालू शकत नाही आणि डी आहे त्याच्या मानसिक शक्तीचा विकास होत नाही. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय यामधलं अचूक असेल? तर यामधला डी हे पर्याय बरोबर आहे, त्याच्या मानसिक शक्तीचा विकास होत नाही. पुढचा चौथा प्रश्न बघूया मधला, स्त्री शिक्षणाचे कोणते चांगले परिणाम झाले आहेत? ए मुली शाळेत जाऊ लागले आहेत, बी अंधश्रद्धा वेगाने नाश होत आहे, सी स्त्रियांना नोकरी मिळत आहेत आणि डी आहे स्त्रिया पुष्कळ पैसा मिळवत आहेत. तुमचा टाइम सुरू.
बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, अंधश्रद्धा वेगाने नाश होत आहे. पुढचा पाचवा प्रश्न यामधला, जबाबदार कामात पुरुषांबरोबर स्त्रियाही बरोबरीने काम करीत आहे कारण? पर्याय ए त्या अंधश्रद्धाळू आहेत, बी त्या पुष्कळ पैसा मिळवत आहेत, त्या सुशिक्षित आहेत, डी त्या पुरुषांच्या बरोबरीच्या आहेत. तुमचा टाइम सुरू. डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, त्या पुरुषांच्या बरोबरीच्या आहेत. उतारा क्रमांक आठ, दीपक उल्हासित होता. तो त्याचे काका आणि चुलत बहिणी प्रीतावरिया सोबत रविवारी सहलीला जात होता. त्याने आपले पोहण्याचे सामान, खाऊ आणि खेळण्याचे सामान एका पाठीवरील बॅगेत ठेवले होते. ते सकाळी सहा वाजता निघाले. बरेच दूरपर्यंत गाडीने प्रवास केल्यानंतर ते सहलीच्या ठिकाणी सकाळी नऊ वाजता पोहोचले. त्या गावात एक फार्म हाऊस होते. गावाच्या अवतीभोवती फिरून त्यांनी भाताची शेती पाहिली आणि भाताचे पीक कसे पिकवले जाते ते समजून घेतले. त्यांनी झाडावर चढून आंबे व पेरू तोडले. दुपारी एका झाडाखाली बसून ते जेवले. जेव्हा काकाने सांगितले की आता घरी परतण्याची वेळ झाली, तेव्हा त्यांना अजून बराच वेळ तिथे थांबायचे होते, कारण त्यांना ते गाव खूप आवडले होते. तर विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा आपण नीट काळजीपूर्वक वाचा आणि प्रश्नाचे उत्तर सोडवा. चला आपण प्रश्न बघूया. मधला एक, उल्हासित म्हणजे काय? पर्याय ए विश्वस्त, बी अतिप्रसन्न, सी व्यस्त, डी निराश. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय यामधला अचूक असेल? बी हे पर्याय बरोबर आहे, अतिप्रसन्न. पुढचा प्रश्न बघूया मधला दोन, दीपक आणि त्याच्या चुलत बहिणी रिकामी जागा. पर्याय ए गावात कंटाळल्या होत्या, बी सहलीचा आनंद घेतला, सी घरी परतायचे होते आणि डी आहे झाडावर चढू नाही शकल्या. तुमचा टाइम सुरू. बी हे पर्याय बरोबर आहे, सहलीचा आनंद घेतला. तिसरा प्रश्न बघूया मधला, दीपक त्याच्या रिकाम्या जागा सोबत सहलीला गेला होता. पर्याय ए ए आई बाबा, बी काका आणि चुलत बहिणी, सी मित्र आणि डी आहे बहीण. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय यामधलं अचूक आहे? विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी न्यू एज्युकेशन चॅनलला सबस्क्राईब करा. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, काका आणि चुलत बहिणी. पुढचा प्रश्न बघूया. सहलीचे ठिकाण एक रिकामी जागा होते. ए पार्क, बी समुद्रकिनारा, सी गाव आणि डी आहे तरण तलाव. तुमचा टाइम सुरू.
सी हे पर्याय बरोबर आहे, गाव. पुढचा पाचवा प्रश्न बघूया. काकाने दीपकला दाखवले की रिकामी जागा. पर्याय हे ए कसे जेवतात, बी कसे पोहतात, सी कसे वाहन चालवतात आणि डी आहे भाताचे पीक कसे पिकवतात. तुमचा टाइम सुरू करूया. आपण हे उतारे नीट समजपूर्वक वाचायचे आहेत आणि प्रश्नाची उत्तरं द्यायची आहेत. पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे, भाताचे पीक कसे पिकवतात. पुढचा उतारा बघूया आपण. उतारा क्रमांक नऊ. एखाद्या निरभ्र रात्री जेव्हा तुम्ही आकाशाकडे पाहता तेव्हा तुम्हाला दूरवर सहस्त्रावधी तारका लुकलुकताना दिसतात. त्या जणू काही आकाशाच्या काळ्या पार्श्वभूमीवर शिकवलेल्या आहेत. तुम्हाला आश्चर्य वाटले की असले की त्या एकाच ठिकाणी रात्र रात्र कशा राहतात, त्या खाली का पडत नाहीत? मजेची वस्तुस्थिती आहे, तारखा एकाच ठिकाणी राहत नाहीत, त्या आपापल्या मार्गावर सावकाश सरकत आहेत. जशी पृथ्वी आणि इतर आठ ग्रह सूर्याभोवती आपापल्या मार्गावर फिरत राहतात. तुम्हाला वाटले की तारका एकाच ठिकाणी असतात कारण तुम्हाला त्या फिरताना दिसू शकत नाहीत. याचे कारण त्या आपल्यापासून लक्षावधी किलोमीटर दूर आहेत. तर त्या फिरत असूनही आपल्याला त्या एकाच ठिकाणी असल्यासारख्या दिसतात. शिवाय गुरुत्वाकर्षण या नावाने ओळखली जाणारी एक शक्ती आहे. ती तारखा फिरत असताना आपापल्या मार्गावर राहतील असे पाहते आणि ती त्यांना एकमेकींच्या वाटेत येऊ देत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा क्रमांक नऊ समजपूर्वक वाचायचे आहेत आणि पुढचे प्रश्न यावरील प्रश्न सोडवायचे आहेत. प्रश्न पहिला यामधला, एखाद्या निरभ्र रात्री जेव्हा तुम्ही आकाशाकडे पाहता तेव्हा काय दिसते? पर्याय हे ए तारखा सावकाश एका मार्गावरून जात आहेत, बी ग्रह आपापल्या मार्गावरून फिरत आहेत, सी दूरवर तारखा लुकलुकत आहेत आणि डी आहे तारखा एकमेकीच्या अगदी जवळ आहेत. तुमचा टाइम सुरू. सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, दूरवर तारका लुकलुकत आहेत. दुसरा प्रश्न यामधला, उतार्यात उल्लेखलेले मजेची वस्तुस्थिती कोणती? पर्याय आहे ए अवकाशाच्या पृष्ठावर तारका चिटकलेल्या चिटकवलेल्या आहेत, बी तारका एकाच ठिकाणी राहत आहे नाहीत, सी ग्रह सूर्याभोवती फिरत आहेत आणि डी आहे गुरुत्वाकर्षणाची शक्ती तारकांना आपापल्या ठिकाणी ठेवते. तुमचा टाइम सुरू. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, तारका एकाच ठिकाणी राहत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तारखा या ठिकाणी झालेला आहे तर आपण तारका असं वाचावं. पुढचा प्रश्न बघूया तीन. तारका फिरताना आपण पाहू शकत नाही कारण? पर्याय ए त्या आपल्यापासून खूप खूप दूर आहेत, बी त्या लुकलुकत असतात, सी आहे गुरुत्वाकर्षणाच्या शक्तीने त्या खेळून ठेवलेल्या असतात आणि डी आहे रात्री आकाश निरभ्र असते. तुमचा टाइम सुरू.
ए हे पर्याय बरोबर आहे, त्या आपल्यापासून खूप खूप दूर आहेत. चौथा प्रश्न बघूया मधला, ती त्यांना एकमेकीच्या वाटेत येऊ देत नाही या वाक्यात ती कोण? पर्याय हे आहेत बघा, नदी, बी पृथ्वी, सी स्त्री आणि डी आहे गुरुत्वाकर्षणाची शक्ती. तुमचा टाइम सुरू. तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, गुरुत्वाकर्षणाची शक्ती. पुढचा पाचवा प्रश्न बघूया. फिरताना तारका आपापल्या मार्गावर राहतात कारण? पर्याय हे त्या खूप अंतरावर आहेत, बी त्या पडत नाहीत, सी त्यांची सावकाश गती आणि डी गुरुत्वाकर्षणाची शक्ती. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय यामधलं अचूक असेल? तर डी हे पर्याय बरोबर आहे, गुरुत्वाकर्षणाची शक्ती. पुढचा उतारा बघूया दहावा. तुम्ही कधी रस्सीखेच हा खेळ खेळला आहात? हा एक रंजक खेळ आहे. रस्सीखेच हा खेळ खेळण्यासाठी तुम्हाला मोकळी जागा, एक लांब व मजबूत रस्सी आणि दोन गटांची आवश्यकता असते. खेळ तेव्हाच रंगतो जेव्हा दोन्ही गट एकसारख्या ताकदीचे असतील. दोन्ही गटाच्या मधोमध एक रेख आखली जाते. तो गट रस्सीसोबत ओढला जाऊन तो रेषेच्या पलीकडे खेचला जातो आणि तो गट पराजित होतो. गटातील सर्वात ताकदीच्या खेळाडूने रस्सीच्या शेवटच्या टोकाला घट्ट पकडून ठेवणे आणि सगळ्यांनी मिळून रस्सी खेचणे हे गरजेचे असते. खेळण्याच्या जागेवरील दगड धोंडे बाजूला काढून टाकले पाहिजेत आणि नाहीतर दुखापत होऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हा उतारा अगदी काळजीपूर्वक वाचा आणि यावरील प्रश्नाची उत्तर सोडवा. प्रश्न पहिला यामधला, रस्सी खेच रिकामी जागा आहे. पर्याय ए एक युद्ध, बी एक रस्सी, सी एक खेळ आणि डी आहे एक भांडण. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय यामधलं अचूक आहे? तर यामधला सी हे पर्याय बरोबर आहे, एक खेळ आहे. दुसरा प्रश्न बघूया यामधला, रस्सीखेच यात आपण रिकामी जागा. पर्याय ए गुद्दे मारतो, बी लपंडाव खेळतो, सी रस्सी ओढतो आणि डी आहे फलंदाजी व गोलंदाजी करतो. तुमचा टाइम सुरू. तर सी हे उत्तर बरोबर आहे, रस्सी ओढतो. तिसरा प्रश्न बघूया यामधला, रस्सीच्या शेवटच्या टोकाला पकडून ठेवणारा गटातील रिकामी जागा खेळाडू असतो. पर्याय हे ए सगळ्यात उंच, बी सगळ्यात ठेंगणा, सी सगळ्यात ताकदीचा आणि डी आहे सर्वात तरुण. तुमचा टाइम सुरू करूया. रस्सीच्या शेवटच्या टोकाला पकडून ठेवणारा गटातील रिकामी जागा खेळाडू. तर सी हे पर्याय बरोबर आहे, सगळ्यात ताकदीचा खेळाडू असतो. पुढचा चौथा प्रश्न बघूया. जो गट मध्यरेषेच्या पलीकडे ओढला जातो तो गट रिकामी जागा यशस्वी होतो, बी पराजित होतो, सी विजयी होतो आणि डी आहे पुन्हा संधी मिळते. तुमचा टाइम सुरू.
मध्यरेषेच्या पलीकडे. तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, पराजित होतो. पाचवा प्रश्न बघूया मधला. संघटित या शब्दाचा आशय आहे. पर्याय आहे ए एकत्र राहणे, बी भांडणे, सी ओढणे आणि डी आहे विजयी होणे. तुमचा टाइम सुरू. ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, एकत्र राहणे. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.